सकाळच्या बारी मेंढी माऊलीचे दर्शन घ्या. तर आजचा मुक्काम लगडवाडी या गावात होणार आहे. तरी सर्व भावी भक्तांनी संध्याकाळच्या आरतीचा संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. लगडवाडी आज या ठिकाणी बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी सकाळच्या पारी मेंढी माऊलीचे दर्शन घ्या. तसेच आज लगडवाडी या गावात इथून दोनच किलोमीटर लगडवाडी या गावात बाळूमामा पालखीचे प्रस्थान होत आहे. तरी सर्वांनी त्याही ठिकाणी आरतीचा लाभ घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा बाळूमामाच्या सोळा नंबर पालखीचं त्या मेंढ्यांचं दर्शन घ्यायचं आहे. सकाळच्या पारी या ठिकाणी घेतलेले दृश्य, मेंढी माऊलीचे दर्शन. सकाळच्या बारी काय नियोजन असतंय तर या ठिकाणी पहा, पिल्ल काढायचं काम चालू झालेलं आहे. या ठिकाणी काय मेंढके उठलेले आहेत, गाड्या घालत आहेत. मेंढके बंधूंचं नाव दर्शन घ्या या ठिकाणी बघा.
ठीक आहे म्हणजे किंवा चहा कामाचं काय नाही, चहा पितात पहिल्यांदा.
जय बाळूमामा.
पहिल्यांदा चहा पी
काय मेंढके म्हणतो बघा, चहा पित काय बसलेले आहेत, चहा पलीकडे आहेत.
चहा इथं नाही.
या ठिकाणी टायले बघायचं आहे.
ए, ए, ए.
काय कायचा बिचाना गोंगडी काढायचं काम चालू आहे. पिल काय जण बघा या ठिकाणी गोंगड्या काढत आहेत. काही जण उठलेले आहेत, काही जण चहा पित आहेत, काही जण बसलेले आहेत. तर काय जण या ठिकाणी बघा मेंढी माऊलीचं या ठिकाणी दर्शन घ्यायचंय. पिल्ल काढायचं काम चालू आहे. या ठिकाणी बघा पूर्ण संपूर्ण मेंढी माऊलीचं दर्शन घ्या. सकाळच्या पारी काय नियोजन आहे आता आपण पाहत आहात बाळा मंदिर बेलमाची बाळूमामा पालखी नंबर सोळा. सकाळचं दर्शन मेंढी माऊलीचं घ्यायचं आहे. आज बेलमाची गावातून दोन किलोमीटर असणाऱ्या लगडवाडी या गावात बाळूमामांच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. तरी त्याही ठिकाणी आपण संध्याकाळच्या आरतीचा संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. सकाळचं दर्शन घ्या. तर पिल्ल काढायचं काम चालू आहे.
बघा सकाळचं मेंढी माऊलीचं दर्शन, मस्तपैकी दर्शन आपण घ्यायचं आहे. पिल्ल पाजायचं काम चाललेलं आहे बरं का. घ्या पूर्ण दर्शन घ्यायचंय का. पिल्ल गणपिल्ल सोडलेले आहेत त्या ठिकाणी पाहायचंय. सोळा नंबर पालखीचं सकाळचं या पारी दर्शन घ्यायचंय बरं का. पिल्ल बघा बाहेर सोडलेले आहेत. काय जण या ठिकाणी. तुमचं काय,
घ्या की आम्हाला पण.
तुम्हाला पण घेऊ हे बा.
भावीनगरचं सांगा ठेवायचं आम्ही.
भावेनगरचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत बरं का सेवा करण्यासाठी. आता त्यांनी दोन वर्ष जायचं नाही घरी. मस्तपैकी मेंढी माऊलीचं दर्शन घ्यायचंय सकाळच्या बारी. मेंढके बंधू बघा चालून चालून कटाळलेले आहेत. आत्ताशे काही जण उठलेले आहेत, काय जण या ठिकाणी बघा गणपिल्ल्याचा खांडवा इकडे स्पेशल काढलेला आहे. या ठिकाणी पिल्ल पाजायचं काम चालू आहे. जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. सगळं बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी बघा सकाळच्या पारी काढलेला हा सुंदर असा सोळा नंबर पालखीचा बकरी सोहळ्याचं दर्शन घ्यायचं आहे. मस्तपैकी दर्शन घ्या. चंदनवंदन गडाच्या पायथ्याला हे बाळूमामाची बकरी बसलेली आहेत सोळा नंबर. तर आज तीस मार्च शनिवार तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी बाळूमामा मंदिर बेलमाची या गावातून लगडवाडी या गावात बाळूमामा बाळूमामांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान होणार आहे. तरी संध्याकाळी त्याही ठिकाणी आरतीचा लाभ घ्यावा.
लगडवाडी लगडवाडी बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणाहून आज तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी लगडवाडी या गावात बाळूमामा पालखीचं प्रस्थान होत आहे. तरी सर्वांनी संध्याकाळी त्या ठिकाणी आरतीचा संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. महाप्रसादाचा, दर्शनाचा, संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे, प्रवचनाचा. जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले.
चांग भले.
कोणाला अनुभव.